नमस्कार सर्वांना, नमस्कार. स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी Rohit Bhilare घेऊन आलो आहे सफर सह्याद्री सिरीजचा सहावा भाग, वासोटा एक जंगल ट्रेक. तर मंडळी, आज पहिल्यांदाच आपण कॅम्पिंग आणि ट्रेकिंग असा दुहेरी अनुभव घेणार आहोत. तर आता आपण जाणार आहे बामणोलीला आणि तिथून बघूया कसा असेल हा अनुभव. तर बघूया कशी आहे ही सफर. चला.
For your game, highs and lows, highs and lows. It's all the same, highs and lows.
ये चांद सा रोशन चेहरा, जुल्फों का रंग सुनहरा, ये झील सी नीली आंखें, कोई राज इनमें गहरा।
सुनहरा ये झील नीली आंखें, कोई राज इनमें गहरा।
ऐ दिल मुझे बता दे
तू किस पे आ गया है, वो कौन है जो आखिर ख्वाबों पे छा गया है। आजकल तेरे मेरे प्यार के चर्चे हर ज़बान पर, सबको मालूम है और सबको खबर हो गई। मेरे सामने वाली खिड़की में एक चांद सा टुकड़ा रहता है।
ख्वाब हो या कोई हकीकत, कौन हो तुम बतलाओ, देर से कितनी दूर खड़ी हो और करीब आ जाओ। चला जाता हूँ किसी की धुन में, धड़कते दिल के तराने लिए।
गुड मॉर्निंग मंडळी. अ, जसं की तुम्हाला म्हणलं होतं मी की कॅम्पिंग आणि ट्रेकिंगचा हा आपला पहि पहिलाच अनुभव आहे. तर कॅम्पिंगसाठी काल आपण आलो बामणोली येथे. अ, जवळपास अकरा वाजले आपल्याला इथे पोहोचायला. त्यानंतर बारा वाजता आपले टेंट्स आलेत. बारा ते एक जवळपास टेंट्स लावण्यातच वेळ गेला. त्यानंतर थोडा फन ॲक्टिव्हिटीज झाल्यात. कॅम्पफायर होती, गप्पा, गाणी अशी महफिल रंगली. अशा महफिलीत जवळपास आपल्याला तीन वाजले. तीन नंतर आम्ही झोपलो. झोपल्यानंतर आता सहा वाजता उठलो, आवरलं. आता वाजलेत पावणे सात आणि इथून आता आपल्याला सात वाजा वाजता नाश्त्याचा बेत आहे. नाश्त्याचा बेत झाला की लगेचच आपण वासोट्याच्या दिशेने रवाना होणार आहोत. तर घाई न करता जाऊया. चला मंडळी.
क्या क्या करेगा रे तू लाइफ में?
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी.
All your game, highs and lows, highs and lows. It's all the same, highs and lows, highs and lows. Keep all your game, highs and lows, highs and lows. It's all the same, highs and lows, highs and lows.
तर मंडळी, जवळपास दीड तासाच्या बोटीच्या प्रवासानंतर आता आपण पोहोचलोय वासोट्याच्या पायथ्यापाशी. इथे थोडे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होतील आणि इथून आपल्या आता ट्रेकला सुरुवात होईल. चला
मित्रांनो, वासोट्याला जाण्यासाठी आपल्याला वन विभागाची परवानगी घ्यावी लागते. त्याचसोबत आपली काही माहिती त्यांच्यासोबत शेअर करावी लागते. त्यामुळे काही आपत्ती किंवा अडचणीच्या काळात ते आपली मदत करू शकतात. धन्यवाद.
मंडळी, ह्या वासोटा किल्ल्याचं एक अजून एक वैशिष्ट्य म्हणजे ज्यावेळेस तुम्ही वरती प्रवेश करता त्यावेळेस येथे तुमच्या बॅगेतील प्लॅस्टिकच्या वस्तूंचं पडताळणी केली जाते. त्या किती आहेत त्या मोजल्या जातात, लिहि लिहून ठेवल्या जातात आणि येताना त्या चेक केल्या जातात की तेवढ्याच आहेत का नाही. जर तसं नसेल तर आवश्यक तो दंड आकारला जातो. हे या किल्ल्याचं ए- अजून एक वैशिष्ट्य आहे. त्याचप्रमाणे इथलं एक वैशिष्ट्य अजून की डोळे आणि कान चालू आणि तोंड बंद. ह्याच्या मागचा उद्देश असा की येथील वन्य वन्यजीवन आहे ते तसेच सुरळीत राहावे, वन्यजीवनाला कोणतीही हानी पोहोचू नये. मंडळी, आता आपल्या ट्रेकला सुरुवात झालेली आहे. तर इथे पुढे दोन ओढे लागतात, त्याचबरोबर पुढे गेलं की एक मारुतीचं मंदिर लागतं, तिथं आपला मीट पॉईंट आहे. तर तिथे आता आपण भेटणार आहोत सगळेजण. चला मग.
मंडळी, जवळजवळ अर्धी ट्रेक आता आपली कंप्लीट झाली आहे. तर आता आम्ही म्हणलं की एक छोटा ड्रिंक्स ब्रेक घ्यावा, पाणी पिऊन आता आपण राहिलेली ट्रेक पूर्ण करणार आहे. तर चला बघूया कशी आहे ही ट्रेक. तर मंडळी, अ, अकरा वाजता आपण वासोट्याच्या पायथ्यापाशी होतो. आपण आत्ता वाजले सव्वा बारा, एक सव्वा तासात आपण पूर्ण ट्रेक कंप्लीट केले. अ, आत्ता आपण बसलोय ते आहे पाण्याचे टाके वासोटा किल्ल्यावरील. हे पाणी आज पण पिण्यायोग्य आहे. आणि गडाबद्दलची जी स- संपूर्ण माहिती आहे ते आज मी तुम्हाला नाही सांगणार, तर आपले जे ट्रेकचे गाईड आहेत प्रतीक उभे, ते आपल्याला संपूर्ण माहिती सांगतील. आता हे इथले टाके बघून झालं की आपण जाणार आहे बाबूकडा बघायला. तर बघूया कसा असेल हा बापू बाबूकडा. चला मंडळी.
राजवाडा आहे आणि ह्या किल्ल्याचं सगळ्यात खास जे वैशिष्ट्य आहे की वासोट्यावरती आपल्याला जायचं किंवा वासोटा हा शिवाजी महाराजांच्या काळामध्ये नंतर पुढच्या काळामध्ये सगळ्यात जास्त महत्त्वाचा का होता, तर इथं जेल होते. एक जेल आहे ते रायगडावरती आहे, दुसरं जे जेल किंवा इथलं कैद किल्ल्याचा कैदखाना म्हणून वापर केला जायचा. आता तुम्ही किल्ल्यावरती येताना बघितलं असेल की किती गर्द एकदम जंग जंगल आहे, त्याचं अस्तित्व आजही टिकून आहे. त्याला दोन कारण आहेत. एक म्हणजे इथनं वरती येताना आपल्याला पहिले हे लागतो, कोयनेचा हे बॅकवॉटर शिवसागर जलाशय लागतो, त्यामुळे इकडं डायरेक्ट लोकांना यायला काही चान्स नाही आहे. आणि दुसरं म्हणजे इथं फॉरेस्टच्या अंडर हा एरिया असल्यामुळं इथं लोकांना कधी आलाय कधी गेलाय असला कोणताही प्रकार नाही. जे प्रकार आहेत त्यातला हा गिरी गिरिदुर्ग एक असतो, एक असतो भुईकोट किल्ला, एक असतो जलदुर्ग आणि हा आहे वनदुर्ग. तर वनदुर्ग म्हणून या किल्ल्याचं जे आहे अस्तित्व टिकून आहे. तर या किल्ल्याला वासोटा, वासोटा का तर इथं वशिष्ठ ऋषी होते, म्हणजे उत्तरेकडून ऋषी यायचे आणि आपल्या महाराष्ट्रातले उंच उंच डोंगरांवरती किंवा त्यांना अनुकूल जे आहेत अशा डोंगरांवरती जाऊन त्यांचे त्यांचे विद्यापीठ स्थापन करायचे. तर हे एक विद्यापीठ होतं वशिष्ठ ऋषींचं. जसं तुम्ही राय राजगडावरती गेला असेल तर तिथं तुम्हाला सांगितलं होतं की हा मुरुमदेवाचा डोंगर होता, तिथं ब्रह्मर्षी ऋषींनी तप केला, त्यांची युनिव्हर्सिटी तिथं होती, म्हणजे हे युनिव्हर्सिटीज आहे. त्यानंतर चावंडला गेला असेल तर तिकडं चांगदेव महाराज होते, तर त्यांची ती युनिव्हर्सिटी होती. तशी ही वशिष्ठ ऋषींची युनिव्हर्सिटी होती. आणि वशिष्ठ तर आपण म्हणतो ना आता अक्षय, अक्षयचा आपण आक्या करतो, अक्कू करतो, तसं ते वशिष्ठ नावाचा अपभ्रंश होऊन ते वासोटा असं नावाला आलं. ते वशिष्ठ किंवा वासोटा हे एकच आहे आणि हे पुढे नंतर वासोटा नाव म्हणूनच प्रचलित झालं आणि या किल्ल्याला वासोटा असं म्हणलं जातं. महाराजांनी सहा दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठला अफजल खानाला मारलेलं आहे. रात्री शिवाजी महाराज घोड्यावर बसलेले आहेत. दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठला मोहीम सुरू झालेली, एक डिसेंबरला मोहीम संपलेली आहे. दहा नोव्हेंबर ते एक डिसेंबर या एकवीस दिवसामध्ये शिवाजी महाराजांनी पुढे अठरा किल्ले जिंकलेले.
मंडळी, गडावर प्रवेश केल्यावर आपल्याला मारुतीचे मंदिर लागते. मारुतीच्या मंदिरापासून डाव्या बाजूने पुढे जाता आपल्याला एक तलाव लागतो. तलावातील पाणी आजही पिण्यायोग्य आहे. तसेच तलावापासून थोडे पुढे जाता आपल्याला बाबूकडा लागतो. बाबूकड्यावरून नागेश्वर तसेच कोकण दर्शन होते. त्याचबरोबर आपण मारुती मंदिरापासून उजव्या बाजूने पुढे जाता आपल्याला महादेवाचे मंदिर लागते. महादेवाच्या मंदिरापासून चिंचोळ्या वाटेने पुढे जाता आपल्याला काळकाईची माची लागते. पण स- सुरक्षेच्या कारणास्तव तिथे आता प्रवेश बंद केला आहे. तसेच महादेवाच्या मंदिराच्या बाजूला काही वास्तूंचे अवशेष आजही आढळतात. मंडळी, जे समोर एकदम असं विहंगम असं दृश्य दिसतंय आणि जे आपण समोर बघतोय ते आहे नागेश्वराचे मंदिर. तिथे आजही आपण जाऊ शकतो. तर मंडळी, आता आपल्या परतीच्या प्रवासाला सुरुवात झालेली आहे. जि- जितकी ट्रेक चढायला अवघड नव्हती तितकी उतरायला अवघड झाले. तर सिमरन, कसा होता तुझा वासोट्याचा अनुभव?
ॲक्च्युली लॉकडाऊननंतर माझा पहिल्यांदा होता, म्हणून मी खूप आळशी झाली होती. तर आता पहिल्यांदा करते आहे लॉकडाऊननंतर, तर खूप थकवा वगैरे जाणवला. पण आता I am back, असं स्टॅमिना वगैरे सगळा आला आहे आणि मी आता करेल. लॉकडाऊनच्या नंतर आता सगळं संपलं आहे, तर खूप सारे ट्रेक्स करेल आणि मी तुम्हाला पण सांगेल की खूप सारे ट्रेक्स करा, फिट राहा. लॉकडाऊन संपलं आहे, जावा ट्रेक्सला.
<laughs>
So please sub sapakara sarakabar sabarakarai sara sarakap whatever. Please sub sarap. Uh, I want to reach one million.